नमस्कार, Kalyani Graphics सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Lkg/Ukg drawing exam paper मोबाईलवर कसे बनवायचे मराठीमध्ये हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कॅनवा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ईमेल IDला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर कॅनवा ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होते. इथे खाली प्लसचं चिन्ह दिलेलं आहे, त्यावर टच करायचं आहे. तर इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे A4. तर इथे सर्च बॉक्समध्ये खालच्या साईडला डॉक्युमेंट्स पोर्ट्रेट साईज म्हणून पेज आहे, त्यावर टच करायचं आहे. तर इथे कोणतंही फोटो, ग्राफिक्स, टेक्स्ट घ्यायचं असलं तर तिथे फक्त टच करायचं आहे, ते ऑटोमॅटिक पेजवर येतं. आता इथे आपण लगेच डिझाईनमध्ये आलेलो आहे. तर इथे मोबाईलला तीन बटणं असतात, तर उजव्या साईडची खालची बटन पहिल्या नंबरची, त्याला टच करायचं, इथून बॅक यायचं. तर पुन्हा इथे बघा डिझाईन, एलिमेंट्स आणि टेक्स्ट आहे. तर इथे टेक्स्टमध्ये टच करायचं आणि इथे ॲड अ हेडिंग म्हणून दिलेलं आहे, यावर टच करायचं. हे आपल्या पेजवर आलेलं आहे. तर इथे काय करायचं, इंग्लिश लिहिलेलं आहे कीपॅडमध्ये, तर याला टच करून ठेवायचं आणि मराठी करायचं. तर आता इथे आपल्या स्कूलचं नाव लिहून घ्यायचं आहे. तर मी माझ्या स्कूलचं नाव लिहून घेते. तर इथे कीपॅडच्या वर उजव्या साईडला सर्कल आहे, त्यावर टच करायचा, बॅक येतं. आणि हे जे आहे टेक्स्टला टच करायचं आणि इथे दोन सर्कल दिसते, तर इथं उजव्या साईडनं जो सर्कल आहे याला टच करून असं वरती घेऊन जायचं आणि इथे व्यवस्थित लावून घ्यायचं. तर आता इथे काय करायचं, त्या टेक्स्टला टचच करून ठेवायचं, असंच असा बॉक्स आला पाहिजे ब्ल्यू कलरचा. आणि फॉन्टमध्ये यायचं, इथे देवनागरी म्हणून मराठीसाठी फॉन्ट घ्यायचा आहे. तर इथे मी फॉन्टमध्ये कसं आलं, फॉन्टला टच केलं आणि इथे बघा वरती उजव्या साईडला एक ॲरो आहे, याला टच करायचा सर्कलमध्ये. आणि इथे तुम्ही देवनागरी टाईप पण करू शकता किंवा इथे लिहू पण शकता, देवनागरी सॉरी लिहू पण शकता. आणि इथे बघा देवनागरी असं लिहू पण शकता आणि इथे सरकू पण शकता. तर आता हे सरकवायचं कसं, तर इथे असं सरकवायचं, इथून देवनागरी असं हे पण घेऊ शकता. तर आता इथे भरपूर सारे असे फॉन्ट आहे, तर अनेक देवनागरी पण आहे बघा, इथं खूप सारे असे फॉन्ट आहे. इथला कोणताही मराठीला देऊ शकतो आपण, आपल्या चॉईसनुसार असतं ते. तर मी आता इथे हेच देते, नोटो.
देवनागरी. तर मी हा दिलेला आहे. आता याला पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे. तर आता इथे व्हाईट कलरची पट्टी आलेली आहे आणि इथे बघा साईडनं उजव्या साईडला 3 डॉट आहे आणि इथे मधलं आहे 3 नंबरचं ऑप्शन, याला टच करायचं आहे. तर आता मी काय करते, याला इथे माझं पुन्हा टेक्स्ट लिहून घेते, आता लिहिलं होतं तसं. आणि ह्या सर्कल आहे उजव्या साईडला, इथून बॅक यायचं आहे. तर आता मी ह्या टेक्स्टला टच करते आणि ह्या डॉटने असं छोटं करून घेते आणि ह्या डॉट आणि ह्या 2 डॉटच्या उजव्या साईडला बघा छोटी लाईन आहे व्हाईट कलरची, तर याला असं टच करते आणि वर ओढून घेते आणि पुन्हा मी हे टेक्स्ट छोटं करते आणि इथे लावून घेते. अजून मला छोटं हवं आहे तर मी अजून छोटं करते. तर बघा आता हे टेक्स्ट आपण लिहून घेतलेलं आहे. आता याला ग्रुप करायचं आहे. तर मी काय करते, जागृती बालवाडीला टच करते आणि ह्या 3 डॉटवर वरती पट्टी आलेली आहे याला टच करते आणि खाली मल्टिपल सिलेक्टेड म्हणून यावर टच करते आणि इथे 1 नंबर आलेला आहे. आणि पुन्हा दुसरं टेक्स्ट आहे त्याला टच करते, असा बॉक्स आलेला आहे आणि खाली 2 नंबर आलेला आहे आणि वरती जो नाव आहे मल्टिपल सिलेक्टेड मल्टिपल्सच्या याला ग्रुप करते. तर आता इथं अनग्रुप नाव आलेलं आहे, ग्रुपवर टच केल्यावर हा ग्रुप झालेला आहे. आता इथे बघा उजव्या साईडला वरती एक छोटा सर्कल आहे, याच्यावर टच करते, इथून बॅक येते. तर आता हे टेक्स्ट असं झालेलं आहे. तर आता मी काय करते, ह्या टेक्स्टला मला मोठं हवं असेल तर मी मोठं ठेवते, छोटं हवं असेल तर छोटं ठेवते. तर मी हे व्यवस्थित असं लावून घेते, वरती पण छोटीशी जागा सोडते आणि खाली पण. तर आता मी याला पुन्हा डुप्लिकेट करते. मी सांगितलं तुम्हाला डुप्लिकेट कसं करायचं. आणि इथे काय करते, हे अनग्रुपचं ग्रुप काढून अनग्रुप करते. तर इथे मी ग्रुप काढलेला आहे. तर आता इथे मला लिहायचं आहे क्लास. तर मी ह्या मराठी करते, आपलं सॉरी इंग्लिश करते आणि इथे मी माझा क्लास लिहून घेते. तर मी इथे माझा टेक्स्ट लिहून घेतलेला आहे. आता मी काय करते, याला इथे असं व्यवस्थित लावून घेते आणि याची मधले जे स्पेसिंग आहे, मला जर एवढी हवी असेल तर मी हे एवढीच राहू देते, मला तर ही एवढीच हवी आहे. तर मी काय करते, आता याला इथे असंच राहू देते. पुन्हा मी याला असं ग्रुप करते. आता मी ग्रुप केलं बघा, आता याला टच होत नाही या ग्रुपला. तर इथे काय करायचं, लेअरमध्ये जायचं किंवा त्या वरच्या अगोदर टेक्स्टला टच करायचं, पुन्हा 3 डॉटवर टच करायचं, खाली मल्टिपल सिलेक्टवर टच करायचं आणि खाली दुसऱ्या टेक्स्टला टच करायचं, मग ग्रुप करायचं. तर बघा आता हे पूर्ण ग्रुप झालेलं आहे. तर मी आता हे असं लावून घेते आणि इथे पुन्हा मी टेक्स्टमध्ये जाते. आता मला एवढं मोठं टेक्स्ट कॉपी करायला परवडणार नाही, तर पुन्हा मी सब हेडिंग नावाचा टेक्स्ट घेतला आहे, ॲड हेडिंगच्या खालचं. तर आता मी काय करते, इथे मी इथे वरती डेट लिहून घेते अगोदर.
आणि इथे पेस्ट देते आणि इथे एक लाईन करून घेते आणि पुन्हा मी इथे माझं जे मंथ वगैरे आहे मी ते लिहून घेते इथे. आणि पुन्हा मी याच्या खाली आता नेम लिहून घेते. असं केलेलं आहे मी. तर आता हे इकडे तिकडे झालेलं आहे, तर मी काय करते, याला टेक्स्टला टच करून ठेवते, बी फॉर्मॅटमध्ये येते आणि याला बीच्या खालचं फॉर्मॅट देते. हे व्यवस्थित लागलेलं आहे आणि याला असं छोटं करते आणि इथे व्यवस्थित असं लावून घेते. तर मला हे पुन्हा छोटं हवं आहे तर पुन्हा मी छोटं करते आणि पेजला थोडं झूम करते आणि या टेक्स्टला छोटं करते आणि हे जे टेक्स्ट आहे हे असं इथे लावून घेते. बघा, ह्या सब्जेक्टच्या लाईनमध्ये आली पाहिजे डेट. पुन्हा मी याला डुप्लिकेट करते आणि हे पुन्हा इकडे लावून घेते. तर आता मी इथे काय करते, पुन्हा मी बी फॉर्मॅटमध्ये जाते आणि 3 नंबरचं बी फॉर्मॅट देते. तर आता इथे काय करते मी, पुन्हा मी असं झूम करते आणि हे जे डेट आहे आणि हे सर्व लिहिलेलं आहे मी कट करते. आता इथे काय लिहिते मी, मार्क्स. मार्क्स लिहिल्यानंतर मी इथे 20 लिहिते, सॉरी इथे मी पेस्ट देते थोडा आणि इथे मी 20 लिहून घेते आणि 20च्या खाली थोडं हे लिहून घेते रोल नंबर. तर आता मी काय करते, पुन्हा याला टेक्स्टला टच करते आणि बी फॉर्मॅटमध्ये जाते आणि इथे बघायचं का उजव्या साईडनं आहे का डाव्या साईडनं. तर हे असं आहे, तर मला हे असं हवं आहे. तर मी काय करते, इथे हा जो आहे डॉट दिलेला पार्ट हा कट करते आणि हे 20 लिहिलेलं आहे हे पण कट करते. तर मला इकडे पाहिजे तर मी इकडून देते, थोडं पेस्ट देते, अगोदर लाईन लिहिते मग डॉट देते, इथे पेस्ट देते. पुन्हा मी इकडे डॉट देते, सॉरी लाईन देते मग डॉट देते आणि इथे पेस्ट देते. तर मी हे अशा प्रकारे लिहून घेतलेलं आहे. आणि ह्या मार्क्सच्या ठिकाणी काय लिहायचं आहे मला इथे 20, मी इथे 20 लिहून घेते. तर आता मी काय करते, हे व्यवस्थित असं लावून घेते आणि याला फॉर्मॅटमध्ये जाऊन या साईडचं फॉर्मॅट देते. आणि आता मला काय करायचं आहे, ह्या 20च्या वरती एक छोटी रेष द्यायची आहे. तर इथे पुन्हा मी एलिमेंट्समध्ये जाते आणि शेपमध्ये जाते. तर तुम्हाला जर इथून शेप भेटत असेल तर ठीक, नाहीतर काय करायचं, इथे असं सर्च बॉक्सवर टच करायचं. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स आहेत, तर शेपच्या बॉक्सला टच करायचं आणि हे पहिल्या नंबरची लाईन घ्यायची आणि हिला खूप छोटं करायचं आहे, फक्त तिच्या डोक्यावर द्यायचं आहे. आता हे खूप जाड आहे, मला पाहिजे बारीक, तर मी काय करणार आहे, स्टाईलमध्ये जाणार आहे. खाली बघा स्टाईलमध्ये आल्यानंतर इथे 4 नंबर दिलेला आहे, त्याची स्ट्रोक वेट म्हणते. तर इथे आपल्याला 2 करायचं आहे. तुम्हाला जर आपल्याला जर जाडं ठेवायचं असेल तर आपण जाडं ठेवू शकतो, ते आपल्या याच्यावर आहे. आता मी ह्या डोक्यावर दिलेली आहे रेष, तर याला काय करायचं, ह्या रेषेला टचच करून ठेवायचं आहे आणि इथे ग्रुप करून घ्यायचं आहे. हे ग्रुप झालेलं आहे. तर आता हे आपण कुठेही सरकवू शकतो. तर हे काय करायचं, हे जे सब्जेक्ट आणि हे मार्क्स आहे ह्या लाईनमध्ये राहू द्यायचं. बघा आता आपण हे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं, थोडीशी जागा सोडायची इकडून आणि इकडून अशी. तर आता इथे काय करायचं, आपल्याला पुन्हा एलिमेंट्समध्ये जायचं, पुन्हा ती लाईन घ्यायची आहे. तर आता ही लाईन कशासाठी, तर ही लाईन काय करायचं, अशी व्यवस्थित इथे बघायचं लावून. आता ह्या नेमपासून तर आपल्याला इकडे रोल नंबरपर्यंत हवी आहे. तर मी काय करणार आहे, हिला बारीक करणार आहे. सॉरी, मला 3 नंबर पाहिजे. तर मी हिला अशी घेऊन इथे व्यवस्थित लावून घेणार आहे. थोडं झूम करते आणि इथे हिला असं लावून घेते. पुन्हा मी झूम करते, असं मी लावून घेते. तर आता इथे मला रोल नंबर लिहायचा आहे. तर मी हिला अजून छोटं करते आणि ही लाईन जी आहे ही इथे व्यवस्थित अशी लावून घेते. तर मी काय करते, आता इथे हा रोल नंबर लिहिलेला आहे, ह्या रोल नंबरच्या बॉक्समध्ये जाते, टेक्स्ट बॉक्समध्ये, आणि याला झूम करते थोडं. आणि इथे काय करून घेते मी, पुन्हा याला खाली अशी लाईन देते, अशी लाईन देत जाते मी. म्हणजे कसं आहे ना, इथे रोल नंबर लिहायच्या वेळेस मुलांना हे होतं, समजलं का तुम्हाला मला काय म्हणायचं आहे, रोल नंबर लिहिता येतं. आणि हे थोडा ग्रुप जो आहे हा काढून टाकते आणि ही जी लाईन आहे ही लाईन अशी व्यवस्थित करून घेते. पुन्हा मी याला ग्रुप करून घेते अशा प्रकारे. तर हे बघा आता पूर्ण आपलं मॅटर लिहून झालेलं आहे. आता या पुन्हा या लाईनला कॉपी करायचं आहे आपल्याला आणि इथे असं लावून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं एवढं मॅटर लिहून झालेलं आहे. तर आता याला सर्व याला ग्रुप करायचं आहे. तर मी सांगितलं तुम्हाला ग्रुप कसं करायचं, तुम्ही ते ग्रुप करून घ्या. आता हा मॅटर जो आहे आपण हा कुठेही ॲडजस्ट करू शकतो. तर आता आपण जे मॅटरमध्ये ॲडजस्ट केलेलं नाही आहे त्याला काय करायचं, अंडूचं ऑप्शन आहे इथे, जसं होतं तसंच ठेवायचं. पुन्हा ग्रुप नाही केलं ना तर नाही करायचं. तर आपल्याला जास्तीत जास्त कशाची गरज आहे, लाईनची. तर या लाईनला टच करायचं अगोदर, ज्याला ग्रुप केलेलं नाही त्याला खाली सिलेक्टेड मल्टिपल्सवर टच करायचं आणि बाकी सर्व टेक्स्टला टच करून घ्यायचं.
जे होतात त्याला करायचं, जे नाही होत त्याला नाही करायचं. मग पुन्हा याला टच करायचं, जे राहिलं ते, नंतर पुन्हा याला टेक्स्टला टच करायचं. तर अशा प्रकारे आपण हे सर्व ग्रुप करून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्या चॉईसनुसार, छोटं मोठं करू शकतो आपण. तर बघा आता आपण हे एवढं लिहून घेतलेलं आहे आणि हे पेजेस जर असे डुप्लिकेट केले आपण भरपूर सारे, तर एकाच वेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे पेजेस बनवू शकतो, पेपर बनवू शकतो. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला, चेंजेस फक्त डेट पण चेंज करायची नाही, मार्क्स तसेच राहू द्यायचे, फक्त इथे तुम्हाला जे सब्जेक्ट आहे तोच वेगळा करायचा आहे बस. इथे ड्रॉइंग केलेलं आहे, तुम्हाला मराठीचं करायचं असेल तर मराठीचा करू शकता, इथे लिहायचं आहे तुम्ही मराठीचा पेपर बनवू शकता. तर आता इथे काय करायचं, पुन्हा टेक्स्टमध्ये यायचं आणि मला सब हेडिंगच घ्यायचं आहे 2 नंबरचं, तर मी इथे करणार आहे. आता इथे मी काय करणार आहे, कीपॅडला मराठी, तर सर्वात आधी इथे 1 नंबर देणार आहे आणि याला ब्रॅकेट देणार आहे आणि इथे थोडी पेस्ट सोडणार आहे आणि मी माझा प्रश्न लिहून घेणार आहे. तर मी मराठीमध्येच लिहिते, खालील दिलेल्या चित्रामध्ये योग्य रंग भरा आणि पुन्हा थोडी पेस्ट देणार आहे आणि प्रश्नार्थक चिन्ह देणार आहे आणि उजव्या साईडला एक सर्कल आहे, तिथून बॅक येणार आहे. तर अशा प्रकारे मी हा प्रश्न लिहून घेतलेला आहे आणि ह्या डॉटने छोटा करणार आहे. तर इथे मी हा प्रश्न लिहून घेतलेला आहे आणि लावून घेतलेला आहे. तर हा प्रश्न लावायचा कसा, ह्या डेट आणि ह्या नेमच्या लाईनमध्येच लावायचा, व्यवस्थित वाटतो तो. तर आता हा प्रश्न लिहून घेतलेला आणि लावून घेतलेला आहे. तर मी काय करणार, पुन्हा एलिमेंट्समध्ये जाणार, ह्या शेपच्या ॲरोवर टच करणार, इथून बॅक येणार, ग्रॅफिक्समध्ये जाणार आणि या शेपला कट करणार किंवा ग्रॅफिक्समध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर बॉक्स येत असेल तर याला टच करणार. या ग्रॅफिक्सवर टच करते आणि इथे मला लिहायचं आहे ॲपल ड्रॉइंग. ड्रॉइंग जरी लिहिलं तरी येतं, पण माझं म्हणणं असं आहे तुम्ही ॲपल ड्रॉइंगच लिहा. ॲपल ड्रॉइंग लिहिल्यानंतर इथे बघा ॲपल आलेला आहे, फ्रीवाले ॲपल बघा. आता फ्रीवाले कोणते आहे, तर इथे पुन्हा मी एलिमेंट्समध्ये जाते. आता इथे बघा हा जो पार्ट आहे हा तुम्हाला दिसतोय, हा स्केच पेनने केलेला ॲपल आहे, त्याला EDU लिहिलेला आहे. हा प्रो व्हर्जन आहे, ह्याला नको घ्यायला. माझं कॅनवा प्रो घेतलेला आहे मी, म्हणून तो मला शो होणार नाही. आणि हा जो ॲपल आहे रेड कलरचा दिलेला आहे, हा ॲपल फ्री आहे, ह्या ॲपलला काहीच नाही दिलेलं आहे. तर ह्या ॲपल घेतला की इथे भरपूर सारे असे ग्रॅफिक्स येतात फ्रीवाले, जास्त खाली लगेच. तर हे कोणतेही ग्रॅफिक्स तुम्ही यामधले घेऊ शकता, तुमच्या पेपरला लावू शकता. तर आता मी यामध्ये इथे काही पण घेऊ शकते, मी हे स्टार लावू शकते आणि हे फुल पेजवर लावू शकते. आता मला इथे जर ॲपल लावायचं असेल तर मी ॲपल घेऊ शकते. इथे रेनबो आहे, याला कट करून मी इथे रेनबो लावू शकते. बघा मला मोठं करायचं असेल तर मी मोठं करू शकते, छोटं करू शकते. मला तिरपं करायचं असेल मी तिरपं करू शकते या सर्कलनी.
असं अशा प्रकारे. आणि पुन्हा मी तिथेच जाते, एलिमेंट्समध्ये जाते. मला जर हा बघायचं इथं सर्च करायचं, वेगवेगळ्या प्रकारचे आहे, पण मी म्हणते तुम्हाला हे EDU असं नाव देऊन असेल तर ते घेऊ नका. तुम्ही प्ले स्टोअरवरून गुगलवरून डाउनलोड करून पण लावू शकता. काही नाही, फक्त काय करायचं आहे ना इथे, तर मी हा हे घेते, पायनॅपल घेते, इथे असा लावते आणि छोटं करते अशा प्रकारे. हा तिरपा सरळ असं आपण करू शकतो या सर्कलच्या एरिया. तर आता मी इथे लावून घेतलेला आहे आणि हा माझा exampaper तयार झालेला आहे. तर आता मी याला डाउनलोड कसं करणार, तर इथे वरती ॲरो दिलेला आहे उजव्या साईडला, याला टच करणार, खाली डाउनलोड नाव दिलेलं आहे याला टच करणार आणि इथे PDF स्टँडर्डमध्ये पण करू शकतो किंवा PDF प्रिंटमध्ये पण करू शकतो. आणि हा लगेच डाउनलोड केल्यानंतर हा व्हॉट्सअपला कोणाला म्हणजे आपल्या पर्सनल व्यक्तीला पाठवून द्यायचा आहे. तर आपलं पेज किती नंबरचं आहे सिलेक्ट करायचं, इथे माझं पेज पहिल्या नंबरचं आहे, तर माझं पहिल्या नंबरचं पेज आहे. मी इथे डन करते आणि डाउनलोडवर टच करते आणि हे मी डाउनलोड केलेलं आहे. लगेच शेअर करायचं व्हॉट्सअपला, ज्यावेळेस प्रिंट काढतो तेव्हा त्यांना शेअर करायचं. तर अशा प्रकारे आपण हा बनवलेला आहे. तर मी आता सध्या तुम्हाला PNGमध्ये तुम्हाला डाउनलोड करून दाखवते. तर बघा आता आपलं पेज असं बघायचं झूम करून आणि इथे टच करायचं आणि इथे आपला एक पेज नंबर आहे. मी PNGमध्ये तुम्हाला डाउनलोड करून दाखवते. तर इथे मी PNGमध्ये डाउनलोड केलेला आहे आणि हा पेपर जो आहे हा आपल्या गॅलरीमध्ये आलेला आहे. इथे मी पुन्हा दुसरं पेज ओपन करते आणि जो पेपर आलेला आहे तो मी दाखवते. गॅलरीमध्ये जाते आणि मी इथे गॅलरीमधला हा पहिल्या नंबरचा पेपर आलेला आहे याला घेते. तर बघा हा पेपर आलेला आहे. आता मला याला जर बॉर्डर द्यायची असेल तर मी इथे बी स्टाईलमध्ये जाते आणि याला बॉर्डर देते. मग मी तुम्हाला सांगितलं आपलं साईज किती ठेवायची, 2 किंवा 4. तर अशा प्रकारे मी हा पेपर तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. जर तुम्हाला मी जे बोलले ते माझं बोलणं समजलं असेल मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडेल माझ्या चॅनलवर किंवा कोणत्या प्रकारच्या डिझाईन्स पाहायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.